पुढची बातमी बघूयात. नाताळच्या सुट्ट्यांमध्ये साईंच्या चरणी तब्बल सोळा कोटी रुपयांचं दान मिळालेलं आहे. साई संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी याबद्दलची माहिती दिली आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी साई भक्तांनी खूप मोठ्या संख्येनं गर्दी केलेली होती आणि त्यावेळेलाच साईबाबांच्या दानपेटीमध्ये भरभरून असं दान त्यांनी टाकलेलं आहे. आणि याविषयी बोलूयात, प्रशांत शर्मा आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, काय अधिकची माहिती आहे? भरभरून दान साईंच्या चरणी बघायला मिळत आहे.
शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी वर्षभर तसा भाविकांचा ओघ सुरू असतो. मात्र साईबाबा संस्थांमार्फत जे उत्सव साजरे केले जातात, रामनवमी, गुरुपौर्णिमा अशा उत्सवात आणि खास करून त्यानंतर नाताळच्या सुट्ट्या आणि नवीन वर्ष ज्यावेळेस असतं त्यावेळेस साईभक्त मोठ्या प्रमाणात शिर्डीला गर्दी करतात. यावर्षी तब्बल आठ लाखांहून अधिक भाविक जे आहेत ते साधारणतः चोवीस डिसेंबर ते एक जानेवारीच्या दरम्यान शिर्डीला आले होते आणि त्यातील बहुतांशी भाविकांनी जे आहे ते आपल्या आपल्या इच्छेशक्तीनुसार साईबाबांच्या ज्या दानपेट्या आहेत तेथे दान केलेलं आहे. त्याची वेळोवेळी जे दोनदा मोजदाद केली गेली त्यात तब्बल सोळा कोटी रुपये जे आहेत ते साईभक्तांनी विविध रूपात साईबाबांना टाकल्याचं आढळून आलेलं आहे. हा जो आकडा आहे तो गेल्या वर्षीपेक्षा काही कोटीने अधिक असल्याचं सांगितलं जात आहे. दिवसेंदिवस साईबाबांना दान करण्याचं जे भक्तांचं प्रमाण आहे ते वाढताना दिसून येत आहे.